सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
nashik महानगरपालिकेत गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी मनपाची आढावा बैठक पार. nashik महानगरपालिकेच्या शिक्षण विभागात दर्जेदार व गुणवत्तापूर्ण शिक्षण या विषयावर आज दिनांक 13 जून रोजी दुपारी 3 वाजता राजीव गांधी भवन येथे आढावा बैठक झाली आहे. या बैठकीस प्रमुख अतिथी म्हणून शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे आणि आमदार किशोर दराडे उपस्थित होते. बैठकीत मनपाचे अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, उपायुक्त लक्ष्मीकांत साताळकर, शहर अभियंता संजय अग्रवाल, शिक्षण अधिकारी डॉक्टर मीता चौधरी, शिक्षण उपसंचालक बीबी चव्हाण, जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद तसेच विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. शालेय पायाभूत सुविधा, शिक्षक प्रशिक्षण, डिजिटल शिक्षण उपक्रम आणि गुणवत्तापर शिक्षणासाठी आवश्यक बाबींवर चर्चा झाली आहे. आगामी शैक्षणिक वर्षासाठी विविध उपक्रमांचे नियोजन आणि अंमलबजावणीबाबत दिशा ठरवण्यात आली आहे. Jagar Jansthan करिता संदीप नवसे, nashik.
चला स्वच्छ भारतासाठी एकत्र येऊया. मूर्तिजापूर महाराष्ट्र येथे प्लास्टिक बंदीला सुरुवात झाली आहे. प्लास्टिकचा वापर पर्यावरणासाठी हानिकारक आहे, त्यामुळे प्लास्टिकचा वापर कमी करूया आणि आपल्या शहराला स्वच्छ ठेवण्यासाठी एकत्र येऊया. जाणून घ्या प्लास्टिकचा वापर कमी करण्याचे फायदे. प्लास्टिक कचऱ्यामुळे पर्यावरणावर गंभीर परिणाम होतो. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपण आपल्या पृथ्वीची काळजी घेऊ शकतो. प्लास्टिक कचरा शहराला अस्वच्छ करतो, तसेच प्राण्यांची देखील हानी होते. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपले शहर स्वच्छ आणि सुंदर दिसेल. प्लास्टिक कचऱ्यामुळे अनेक प्रकारांच्या रोगांचा धोका असतो. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपण आपले आरोग्य सुरक्षित ठेवू शकतो. प्लास्टिकचा वापर कमी करण्यासाठी काय करू शकतात? प्लास्टिकच्या पिशव्या वापरणे बंद करून कापडी किंवा कागदी पिशव्या वापरा. प्लास्टिकच्या बाटल्या न वापरता धातूच्या किंवा काचेच्या बाटल्या वापरा. प्लास्टिकच्या वस्तू कमी वापरा आणि पर्यावरणाला उपयुक्त वस्तू वापरा. प्लास्टिक बंदीला सहकार्य करा आणि स्वच्छ भारतासाठी योगदान द्या. प्लास्टिक बंदी, स्वच्छ शहर, सुंदर भविष्य. राष्ट्रसंत गाडगेबाबांच्या दशसूत्री कार्यक्रमाचे पालन करूया. नगर परिषद मूर्तिजापूर द्वारा जनहितार्थ जारी.